का हो? चला ना, वाढून ठेवला ना, चला ना, जेवून घ्या ना पटकन.
हा जेवतो ना, जेवतो जेवतो आता. काय बनवलं काय?
काय बनवेले म्हणजे आता तुमच्या समोर तर ठेवेले ना. चला पटकन चला. शिला चालतं घे जेवून तर. वहिनी भाजी कुठे आहे ग? अगं काय सांगू शिला, भाजीलाच काय नव्हतं माय, मग म्हणलं जाऊ दे आता भाजीसारखी तिखट मिक्स डाळ बनवून टाकली. जाऊ दे बाई, मग मला नाही जेवायचं, मोरते ते वरण बिरण नाही आवडत मला.
तू बी दुसरं काही बनवायचं होतं ना मग, भाजीला नव्हतं तर घेऊन यायची होती भाजी.
माय व तुम्ही मलाच बोलून राहिले माय. हा घरात सगळे काम करून सगळे माझ्यावर रुबाब करतान काय?
आपण मग ती शिला उपाशी राहून जाईल ना आता, त्याचं काय?
माझं एवढंसं लेकरू खाऊन राहिलं हा, आणि शिला उपाशी राहीन म्हणे. का बर करून नाही ठेवलं का मी? करून ठेवलं त्याचं तुम्हाला काय नाही, आणि ती उपाशी राहीन म्हणे. लहान आहे का ती? हा घरात होतं ते गेलं तर खाऊन घ्यायचं ना. नाही पण दुपारी पनीरची भाजी बनवली होती ना, पाहिली ना मी, तिथं पनीर दिसलं ना मला, मग तेच पनीर आम्हाला बी बनवलं असतं ना. दोघी मायलेकीनी करून खाऊन घेतलं आणि मग थोडीशी भाजी आम्हाला बी ठेवली असती ना दोघांना. मग मी बोलते तर माझं तोंड दिसतं, मग मीच भांडखोर वाटते ना दादा तुला बी. आता लई झालं शिला, लई झालं, आता तोंड गप कर, तोंडावर तुझं.
तू बी ठेवली असती ना बाई तिला, थोडीशी भाजी ठेवली असती काढून पनीरची, तर काय बिघडलं असतं माय?
नाही तुम्ही तर काही बोलूच नका बरं, माझं ना आता लय डोकं फिरेल, तुम्ही काही बोलूच नका, नाही तर माझं आणि तुमचं लागून जाईल आता. हां आणि कुठं पाहिलं ग तू, कुठं पाहिलं पनीर दाखवतो चालतं मला. तिथं वाट्यावर तर झाकेले ना, वाट्यावर पाहिलं ना मी. हा व माय ते पाहिलं काय तू? घ्या काय पस्तावा आहे रे देवा. अगं ही पोरगी दुपारी जेवत नव्हती, त्या विमलाबाईंनी दिली थोडीशी वाटीभर भाजी तिच्यापुरती, अं, तिने खाल्लं आणि ते थोडंसं तुकडाभर उरून ठेवलं आणि ते पाहिलं तू तर मायावर चढूनच राहिली. हा पण मग त्याच्यातून थोडी काढून ठेवली असती ना माझ्यासाठी. आता मला माहित होता का असा पस्तावा होणार आहे तर. आणि खाल्ली तुझ्या तुझ्या पोरीसारखी ती बी खाल्ली तिने तर काय बिघडलं बाय.
शिला जे ते जेवून घे बरं, चल आता जास्त नाटकं करू नको, चल जेवून घे चल.
नाही ते वरणाचं खळगं ना अजिबात खाणार नाही मी. करते माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करते आणि ते खाऊन घेईल मी आज. हे पाहिलं का तुम्ही आता, पाहिला रुबाब? हा ये तुमचं कौतुक करू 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 करूच हे वाढवा झालेलं आहे सगळं. हा सगळं काम करून वरून अं, हिचा रुबाब ऐकू का मी? तुमच्या भाषेत काही समजून ठेवा, नाही ते हे करते ते बी करून ठेवणार नाही मी. हा मायपुरतं करून खाऊन घेईल, मग करा काय करायचं ते.
तू बी बंद पडना माय आता, बस झालं ना आता. गेली ना ती, काही कटकट केली का तिने? तू काय ना कटकट वाढवू राहिली आता?
तुमचं तर बाई अवघडच गणित आहे. काही झालं का म्हणजे मीच कटकट घालते घरात, मीच राहत नाही ना, मीच जाते न कुठेतरी निघून.
बरं ते जाऊ दे, चल आता सोडती, जेवून घे आणि मला जेवायला दे, चालतो.